बदलापुरातील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचारा प्रकरणात कठोर कारवाईच्या मागणीसाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar बदलापूरमध्ये आल्या होत्या. मात्र येथून उल्हासनगरला जात त्यांनी हातावर मेहंदी काढून घेतल्यामुळे चाकणकर या खरोखर बदलापूरमधील घटनेबाबत संवेदनशील आणि गंभीर आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. बदलापुरात एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादीच्या नेत्या rupali chakankar यांनी बदलापूरला भेट दिली. बुधवारी त्यांनी बदलापूर पोलीस ठाण्यात येऊन या घटनेसंदर्भात माहिती घेतली. मात्र येथून निघाल्यानंतर लगेचच चाकणकर या उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष भरत गंगोत्री यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात गेल्या. तेथे आपल्या हातावर मेहंदी काढण्यामध्ये त्या रमल्या होत्या. उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरातील रॉयल बँक्वेट हॉलमध्ये सिंधी समाजाच्या तीज सणानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरम्यान चाकणकर यांचा मेहंदी काढण्याचा व्हिडिओ समोर आलाय. याबाबत बोलताना rupali chakankar या नौटंकीबाज असल्याची टीका शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केली आहे.
बदलापूर शहर आणि उल्हासनगर शहर हे 3-4 किलोमीटर अंतर आहे. बदलापूर शहरामध्ये काय चालू आहे अख्ख्या देशानं बघितलं, जगानं बघितलं आहे. त्या धर्तीवरती तुम्ही काल व्हिजिट केली आणि तुम्ही सांत्वन परिषद प्रश्नावरती काहीतरी बोलल्यात आणि लगेच तुम्ही उल्हासनगरला जाऊन हातावरती मेहंदी काढता, त्याचं तुम्हाला दुःख काहीच नाही आहे. म्हणजे हे काय चालू आहे, ही शुद्ध नौटंकी आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आम्ही आमच्या भूमिकाचा त्यांच्या भूमिकाचा निषेध करतो की लवकरात लवकर rupali chakankar यांनी या गोष्टीचा बाबतीत राजीनामा द्यावा, कारण ही गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. एका इकडं तुम्ही बलात्कार झालेल्या, विनयभंग झालेल्या त्या बदलापूर शहराला, आमच्या शहराला व्हिजिट देता आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही हातावर रांगोळी का हातावरती तुम्ही मेहंदी करता आणि आनंद व्यक्त करता. हे महिलाच्या बाबतीत असंवेदनशील भूमिका ही महाराष्ट्राला लाजिरवाणी आहे. ही गोष्ट पटणारी नाही आहे. सन्माननीय अजित पवार साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी आमचं विनंती आहे की लवकरात लवकर अशा नौटंकी बाज महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्यावा.